नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे माझ्या पद्धतीचे पोहे. त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल कढईत गरम करून घेतलेले आहे. जिरे मोहरी टाकलेले आहे आणि त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यामध्ये 2 मोठे उभे चिरलेले कांदे टाकलेले आहेत. ते आपल्याला पूर्ण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी हे भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत थोडेसे. तुम्हाला हवे असेल तर टाका, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून हे आपल्याला सगळं व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. हळद अर्धा चमच टाकायची आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही मसाल्याचा वापर मी केलेला नाही आहे. आणि भिजवलेले पोहे टाकायचे आहेत. इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि चवीनुसार साखर घालायची आहे थोडीशी. साखरेमुळे पोहे छान नरम असे राहतात. आणि हे सगळं एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, पोहे आणि साखर सगळं पोहेला लागली पाहिजे. आणि 1-2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पोहे छान भाजले जातात. वरून कोथिंबीर घालून हे सर्व करून घ्यायचं आहे.
सर्व करून घेताना ह्याला वरती पिवळी शेव घातलेली आहे मी आणि ह्याला दह्याबरोबर सर्व करायचं आहे. दह्याबरोबर कांदे पोहे खूप छान लागतात. Thank you for watching.